मम्मा बा रडते, मम्मा रडते. तू हातातला घालवलास ना?
कोणाची? बेबीचे लाड कर, बेबीचे लाड कर.
बेबीची लाड करा.
आले वा, बेबीला हाय फाय दे.
अरे वा, हायफाय दे बेबीला, हायफाय दे.
हा, बेबीला हाय फाय दे. हॅलो.
पृथ्वी कोण आहे बरं?
Shrihan बाबू आलाय तुला बघायला. Shrihan बाबू आता बाबूला ते बघ त्यांनी जिलेबी.
ए, त्याने जिलेबी घेतली.
हा घे. काय करायचे नॉक?
अशाच नॉक करायचा. ऐक, नॉक नॉक.
हा हा नॉक नॉक चालेल.
बाबू कुठे गेला? कुठे?
Hello everyone, welcome to your new vlog. So काल होती दहीहंडी, तर आम्ही एवढे एक्सायटेड होतो कारण सकाळपासून आम्ही टीव्हीला बघत होतो. ठाण्यामध्ये दहा थर लागले होते, तर इकडे किती थर लागतात, किती थर लागतात, त्याच्यामुळे कधी जातोय दहीहंडी बघायला. आणि पाऊस एवढा जोरात होता, एवढा जोरात होता, तरी सुद्धा आम्ही दहीहंडी बघायला गेलो. आणि काय एवढी हौस होती, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला थोडासा. थोडासा प्रॉब्लेम म्हणजे Shrihanच्या हातातला सोन्याचा ब्रेसलेट पडला. सोन्याचा ब्रेसलेट म्हणजे ते मणी मणी असतात ते पडले. आता काय मुडाप झाला ते पण आम्हाला समजलं नाही. घरी आलो सकाळी, आज उठलो, नंतर त्याच्या हातामध्ये बघतोय तर काय अरे दिसत नाही. मग साईडच्या दीदीला विचारला की असं असं झालं, तर तिने पण काल व्हिडिओ बनवली होती, तो खेळत होता, तिकडे जात होतो नेहमी, तर तिथे पण त्यांना काय त्याच्यामध्ये दिसलं नाही. नंतर आम्ही चेक केलं, बघतोय तर घरामध्ये नाही, तिकडेच पडलं होतं. तर काय मुडाप झाला पूर्ण. आता आजच्या टायमामध्ये सोना किती महाग झालेला आहे, आता घेणं म्हणजे शक्य म्हणजे तेवढा सोना आपण बनवू शकत नाही. नॉर्मल असेल तर गोष्ट ठीक आहे. आणि Jagruti आहे सकाळपासून टेन्शनमध्ये, रडायला लागलेली आहे. गेला तो गेला, आता काय करणार. ही बघा श्रिया, तू थांब आता. श्रिया काय तुझ्या हातातला पडला, तुला लक्ष पण नाही तू दिलास. आणि हे बघा इमोशनल झालेली आहे, आता काय करणार.
इमोशनल म्हणजे असं वाटतं ना की आत्ताच्या काळामध्ये एखादा एवढा मणी असेल घ्यायचं तरी पण वाटतं की बाबा एवढे पैसे घालवायचे आणि मग घ्यायचं. आणि Shrihanचे सहा मण्यांचा ब्रेसलेट होता.
हा श्रिया जाऊ दे आता, चल गेला तो गेला, आपण बघू नंतर बनवू नवीन. श्रिया मम्मा बा रडते, मम्मा रडते. तू हातातला घालवलास ना? हा
आजपर्यंत एवढे माझं एवढंच पण असं सोनं कधीच नाही गेलं आणि ह्या पोराने घालवलं.
जाऊ दे, जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण बघू, करू त्याला. बर्थडे पण आलाय जवळ.
ठीक आहे, जाऊ दे, गेलेली वस्तू तर पुन्हा येणार नाही, पण टेन्शन तर इतकं आलेलं आहे. आणि असं होतं की सकाळ म्हणजे आम्हाला आत्ता समजलं बारा वाजता, गेलं तर रात्रीच, आमचं लक्ष पण नव्हतं त्याच्याकडे, कारण त्याच्या हातामध्ये धागा होता, त्याच्यामुळे आमचं एवढं बघण्यात नाही.
हम्म
सकाळी त्याला उठवायला गेली मी तेव्हा बघते मी तर हातामध्ये त्याच्या नव्हतं, तर मी बोलली अरे इथंच अंथरुणात पडला असेल.
हा
मग नाही, घरात शोधतोय, घरात पण नाही मिळालं.
पूर्ण शोधला, बेडच्या खाली शोधला, बेडच्या खाली गेला असेल तर.
आणि मग तो रात्री दीदीकडे खेळायला जातो, तर मग दीदीच्या इथे व्हिडिओमध्ये कळते, काकी बोलली की व्हिडिओमध्ये बघा श्रियान खेळतोय तर त्याच्या हातामध्ये दिसत नाहीये, फक्त धागाच आहे.
मग नंतर यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, तेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा समजलं की तिकडेच पडला. हा श्रियान
मग तो बघतो आम्ही तर म्हटलं नाही. मग आमचे आम्ही व्हिडिओ फोटो सगळे चेक केले तर नाही, त्याच्या इथून आम्ही घरातून जाता वेळेस त्याच्या हातामध्ये होतं, तिकडे गेल्यानंतर ते पडून गेलं. काय माहिती जर. आणि असं वाटतं की पाऊस आज आज पण पाऊस आहे आणि आज
थांब रे श्रियान, पाऊस पण एवढा आहे की आता शोधायला जाऊ शकत नाही. माहिती आहे कुठे पडला असेल त्या एरियामध्ये, पण पाऊस एवढा आणि एवढी पब्लिक, त्याच्यामुळे तो काही चिखलाखाली गेला असेल.
आणि आता हा आम्ही जिथे थांबलेलो तिथे मिळणार पण नाही, कारण की ते काळे मणी आणि हे गोल्डचे म्हणजे प्रॉपर सोन्याचं असं म्हणजे पूर्ण पिवळा धमक असं नाहीच आहे, त्याच्यामुळे तो मिळणं पण मुश्किल आहे.
पूर्ण असा नाही दिसणार, मध्ये मध्ये काळे मणी.
ठीक आहे, कोणाला भेटला असेल तर त्याचं नशीब, आणि नाही मिळाला तर तो मातीतच जाईल किंवा पाण्यामध्ये जाईल कुठेतरी. सो असू द्या. आणि आज आज आमचा खुशीचा दिवस होता खरं खरं सांगायचं काय हो.
थांब श्रियान,
हा, पहिलं तर गोष्ट आजचा आमचा खुशीचा दिवस होता. तिथीनुसार आज श्रियांचा बर्थडे आहे आणि मी तर रात्रीपासून एक्साइटेड होते. केक तर आम्ही आणणार नव्हतो, गेल्या वर्षी जसं आम्ही पहिला बर्थडे म्हणून एक केक आणून केलेला ना आपण रे,
हा श्रियान थांब. हा पहिल्या वेळेस आणला होता. थांब रे श्रियान थांब.
पहिल्या बर्थडेच्या वेळेस त्याचा आम्ही मस्त केक गेल्या वर्षी आणून त्याचा केक वगैरे कटवलेला.
तो बाबू बघ, बाबू बघ,
पण ह्या वर्षी असं इच्छा नव्हती, कुठेतरी म्हटलं बाहेर गेलो असतो मस्त, आणि त्याला केक आवडतो म्हणून छोटी पेस्ट्री दिली असती.
हो बाबू आहे ना आपला.
पण असं हे पण आज करायला बघू, केलं तर करू नाही तर नाही.
हो श्रियान असा करतो हा.
मम्मा बोलते रे बाबू.
हा श्रियान थांब, चल तुझा बर्थडे करूया आज, तिथीनुसार बर्थडे आहे.
सो काय नाही, आजच्या व्लॉगमध्ये एवढं काय, व्लॉगमध्ये सॉरी आजचा दिवसच इतका बोरिंग जाणार आहे. काय करणार आहोत व्लॉग दिवसभर काय माहित.
जाऊ दे, गेला ते गेला, आता नशिबात नव्हता तर काय करणार.
नशिबात नव्हता असं नाही रे, म्हणजे एखादी स्वतःची कष्टाची वस्तू गेली तर असं किती वाटतं की बाबा ही वस्तू गेली आणि पुन्हा कधी मिळेल. तर नॉर्मल आपण कोणती वस्तू लगेच घेऊ शकतो, पण गोल्डची असं आणि ते पण असं करायला पण लाग,
श्रियान दाखव, हात दाखव, हात दाखव, आमचा हात दाखव.
आणि त्यात त्याला आता पुन्हा लगेच करावा पण लागेल, कारण की ते आम्ही त्याच्या दृष्टीसाठी घालायचो काळे मणी आणि गोल्डचे मणी, पण ते आता पुन्हा लगेच करा, मग तो खर्च येणार, मग सगळा विचार टेन्शन मला काही सुचत नाहीये.
नाही. आणि प्लस त्या ह्या महिन्यामध्ये हिचा बर्थडे, पुढच्या महिन्यामध्ये आठ एक दहा दिवसामध्ये ह्याचा बर्थडे, खर्चाची डोंगर आहेत आता.
आठ दिवसामध्ये म्हणजे दीपेशच्या मागे खर्च एका ह्याच्यामध्ये सगळं होणार, एका महिन्यामध्ये इतके खर्च. आणि दुसरं म्हणजे श्रियांनी वाळे तोडले, ते तुम्हाला मी मागे दाखवले, तो पण त्याला इतकी मस्ती सुचलेली आहे ना, त्याच्या पायात वाळे घातले डायरेक्ट असे तोडतोय. ते दोन वेळा आम्ही जॉईन केले पण ते पुन्हा त्यांनी तोडले, त्याच्यामुळे ते आता नवीन बनवायचे. म्हणजे वाळे बनवा, माझा बर्थडे, श्रियांचा बर्थडे, आणि आता पुन्हा हा एवढा मोठा हे फटका कसला ब्रेसलेटचा, इतका मोठा खर्च ॲट अ टाइम आलेला आहे आम्हाला. <laughs> तो माझा बर्थडे ठीक आहे जाऊ दे, पण श्रियांचा बर्थडे कसा छोट छोटा मुलगा आहे आणि टू इयर्सचा आहे आणि थोडं तरी छोटासा तरी का होईना घरातल्या घरात सेलिब्रेशन तर करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे थोडाफार तरी आवडीने बर्थडे करायचं, त्याच्या मोठा खर्च वगैरे असं काही नाही, पण एक करायचं म्हणून करायला लागणार आहे. तो भरपूर आहे ह्या महिन्यात खर्च येणार आहे निकेशला.
आता हसायला लागली. ओके ओके ठीक आहे सर.
रोज इतकी हॅपी असायचं मी, निकेशच्या मागे कटकट करायची मी, निकेश माझा बर्थडे माझा बर्थडे, पण आजपासून माझा बर्थडेचा विषयच गेला.
बाबूची फ्लाईट कुठे आहे? कुठे आहे? नुसता शू नुसता शू पॅम्पर्स घाल. ए नो नो नुसता शू, कंटाळा आला. आणि रोजचाच किचन आमचा, भांडी.
आता एकच किचन, एकच हॉल आणि एकच बेडरूम, तर आपण दहा निकेशचा एकच की हा तेच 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 कसं दाखवायचं? आता एक एक सगळं असल्यावर एक एकच दाखवणार ना.
बरोबर आहे.
गावाला असले तर कसं, ए पाणी कमी नाही वाटतं, पाणी कमी आहे. गावाला असलं तर कसं इकडे धाव तिकडे धाव जमतं, पण इकडे असं काय अचानक काय झालं काय माहिती.
काय Shrihan, काय Shrihan, काय? हा फॅन फॅन बंद केला लगेच भनभन चालू. हा लावला घे. ओके हा अभ्यास दाखवला आज इकडे अभ्यास राहू दे.
अभ्यासायचं नको जसं हा खरोखर अभ्यासालाच लागलाय.
अभ्यास काय काय काय? हो हो राहू दे, चल चल. संध्याकाळची गुड मॉर्निंग. आणि Shrihan लगेच आज उठला कारण आम्हाला जायचं आहे बाहेर. कुठे Shrihan? बेबीला बघायला ना? आम्ही चाललो बेबीला बघायला.
आणि ते बाबूच्या आमच्या खाऊ झालेला आहे, तर खाऊ तयार दिला की कसा मग किरकिर नाही करणार, त्याचा पोट भरलेला असला की तो खुश, आणि तो पण खुश झाला. मस्त.
हा कुठे चाललो Shrihan?
कुठे झाला बाबू तू?
कुठे चाललो आपण? बेबीला बघायला ना? आम्ही चाललो.
छोट्याशा बेबीला बघायला. संध्याकाळ झाली, आज मस्त पाऊस पण नाहीये. जायचं होतं आम्हाला बाहेर, कारण थोडं सामान संपलेलं, भाजी वगैरे घ्यायला जायचं होतं, पण अचानक ठरलं, अचानक म्हणजे जायचं होतं आम्हाला दोन दिवसापासून ठरलेलं की आज आपण जाणार आहोत तिकडे, पण कन्फर्म नव्हतं.
मग आज निघालो.
आणि आता निघालो. पहिले पुन्हा पहिले फर्स्ट मार्केटमध्ये जाऊ, मार्केटमध्ये थोडं सामान खरेदी करू आणि बेबीला पण काय काय घ्यायचं ते घेऊ आणि मग जाऊ पुढे. तर मस्त आम्ही रेडी होऊन निघालोय आणि इथे मध्येच थांबलोय, कारण इथे काल होती दहीहंडी, तर तिथे आम्ही बघितलं आहे का श्रीचं ब्रेसलेट पडलेलं, पण नाही आम्हाला मिळालं की पूर्ण एक दिवस पूर्ण हा पूर्ण एक दिवस झालेला आहे, त्यात कसं मिळणार. आणि इतका, आणि आज पाऊस पण एवढा नाही आहे. आज सरळ जाऊयात. हम्म हा बोल. हा तू कुठे चाललास? बेबीला बघायला ना? हा हा बेबीला कशी आवाज देणार तू बाबू? बेबीला कशी हाक मारणार तू? इकडे बघ, बेबीला कशी हाक मारणार? बेबीला कशी हाक मारणार? ते बंद करायचं आपण. लवकर सांग मग मला, बेबीला कशी हाक मारणार? बोल लवकर मग मला, बेबीला कशी हाक मारणार? पटकन बोल.
कशी कशी ए बेबी बेबी ए बेबी.
श्रियान थांब, सगळ्याच ऍक्टिव्ह नाही त्या.
आलोय आम्ही पनवेल मार्केटमध्ये सहा वाजता आणि आज संडे, इतकी गर्दी आहे इतकी गर्दी आहे बापरे. आणि आता वाजले सात साडेसात.
आणि या
जस्ट बेबीला फ्रॉक कपडे वगैरे घेतले आम्ही.
पार्किंगसाठी जागा नाही,
पार्किंग जागा मिळत नाही, जेमतेम मिळाले आणि आता काहीतरी स्वीट घ्यायला आणि भूक पण लागले, बोला आपण खाऊ पण आहेत काहीतरी.
भूक लागली ना श्रियानला. ऍक्टिव्ह दिसते इथे नुसती काचेमध्ये, तर बोलतो ऍक्टिव्ह पाहिजे, ऍक्टिव्ह पाहिजे.
आणि आता काहीतरी स्वीट्स घेतो आम्ही पण खातो आणि मग जातो बेबीला बघायला.
बेबीला बघायला. गोल बेबी नाही,
कोणाची बेबीचे लाड कर, बेबीचे लाड कर.
बेबीची लाड करा.
आले वा, बेबीला हाय फाय दे.
अरे वा, हायफाय दे बेबीला, हायफाय दे,
हा बेबीला हाय फाय दे. ए दे लवकर हाय फाय दे. हात पकडतो बेबीच्या. हा मग हॅलो कर, हॅलो कर, हॅलो.
हॅलो कर.
आले बापले दादू हॅलो.
ए ऋत्वी, कोण आहे बरं?
शियान बाबू आलाय तुला बघायला.
दादा.
शियान बाबू,
दादू दादू ए शियान दादा.
तुला दादा हाक माराल की शियान बाबू? काय व्हॉट्स your name Shriyan?
ही बाई बाई बाई
बाबा नेम सांग, व्हॉट्स your name?
थांब जरा रुळू दे.
नाही, जरा थोडा वातावरण थोडा अजून मॅच नाही.
ए ए सोनू. सो आम्ही ह्या बेबीला येणार होतो कधीपासून बघायला, आज आमच्या मुहूर्त लागला आणि आम्ही बघायला आलो.
काय
है ना बाबडा?
हो.
माझी बेबी. कोणाची बेबी?
कोण आहे तापती?
त्याला इथं ठेवा, हिला घेऊन जा.
तुला सम समजते का आता?
आता समजायला लागलं.
ए बेबी कोणाची?
तू इथे राहा. ए, तू राहा इथे.
तू राहतो का आमच्याकडे?
आता बाबूला ते बघ त्यांनी जिलेबी खा.
ए त्याने जिलेबी घेतली
हा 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 हा.
हा घे खा आता, जास्त नाही खायची
खा खा खा, गोड
का?
श्रियान, थोडीच खायची.
गोड.
आणि या भाऊंना ओळखता का?
हाय.
गाडी घ्यायच्या वेळेस आलेले, त्याच्यावर आता सेकंड टाइम व्लॉग मध्ये भेटलं.
आम्ही पण तीन वर्षाने आलो इकडे, तेव्हा
हो,
हो हो ना, तेव्हाच आपण आलेलो ना गाडी घेतली
आलेलो, तेव्हा
तेव्हाच
तेव्हा,
तेव्हाच आलेलो.
आलेले.
त्याच्यावर आता. ए बाबडू, ते बघ शानी कोणाला घेतले बेबीला?
ही बघ बेबी बघ, खा.
सोनू.
मस्त जिलेबी फाफडा,
आणि चॉकी कोणी दिली?
चॉकलेट पण खा.
चॉकी कोणी दिली श्रीयू?
मस्त ही बघ. कोणती आहे, कोणती आहे चॉकलेट?
कोणी दिली चॉकी?
ए बाबडा, नाही त्याला झाले आता मी काय करू आणि काय नको.
Dark chocolate.
काय करायचं बाबू, काय करायचं? नॉक करायचं,
काय करायच्या, काय करायचे नॉक?
अशाच नॉक करायच्या. ऐकलं नॉक.
हा हा नॉक नॉक चालेल.
बाबू कुठे गेलेला, कुठे गेलेला बाबू? नॉक नॉक कुठे गेलेला बाबू? कोणाला बघायला गेला? बीबी, बीबी कुठे होती? डिश. बीबी कुठे होती? डिश. लिफ्ट बंद आहे. डिश म्हणजे काय माहितीये का? आमची लिफ्ट बंद आहे. हा बीबी कुठे आहे? बीबी दीदी कुठे आहे? दीदी कोणा? बाबू बीबीला बघायला गेला ना. सो आम्ही मस्त घरी आलो होता. जेवण वगैरे, श्रियांचं जेवण वगैरे आम्ही. हा नॉक नॉक. हा असा पोरगा बोलून देत नाही अजिबात. जेवण वगैरे होणार, बाकी सगळी कामं आटपणार, मग सगळं डन होणार आमचं.
हा नॉक नॉक नॉक.
मग सगळ्यांना बाय बाय कर. बोल मी मस्त सगळ्यांना डॅडाला मस्त मोठा फटका दिलेला आहे. हे आमचा कसं माझा हात दिसते बुंदा बुंदा.
त्याचं गणित त्याच्याकडेच. हा ना. सो बाय एव्हरीवन, व्लॉग आम्ही इथे करतो. भेटू उद्याच्या व्लॉग मध्ये. बाय.
ये चल जा, केक केक कापायचे बाबूच्या. केक केक मम्माला बोलाव.
अरे आपण एक बाबूच्या बर्थडेचा केक, वा.
केक. अरे बाप रे.
तर आम्ही मस्त व्लॉग एंड केला आणि पेस्ट्री आणलेली आम्ही श्रियांसाठी, तर आम्हाला आठवणच नाही राहिली.
आणि तिथीनुसार आमच्या Shrihanचा बर्थडे गोविंदाच्या दुसऱ्या दिवशी.
पकड. दुसऱ्या दिवशी. आणि आज आमच्या श्रियांना दोन वर्ष कंप्लीट झाले तिथीनुसार.
हॅपी हॅपी हॅपी.
आणि श्रीच्या अरे हा हॅपी, हे बा हॅपी, हा बा happy.
आमच्या श्रियांना किती घाई आहे हॅपी. हा घे, हा घे आणि खा. हा बघ, हा बघ, हा बघ. अरे happy birthday to you, happy birthday.
हे अशा वा दे पहिले बाबूला. अरे
अरे अरे अरे अरे
मम्मानेच खाल्ला.
आले आले आले. नंतर कोण खाणार?
Happy to.
Happy birthday, happy birthday. मला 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 मला.
ए शाला बरो, शाला बरो. ए हॅपी टू.
हम्म, आता बाबू खाणार.
नीता नीता.
हॅपी बर्थडे.
अरे बाप रे, माझ्या गोंद झालं.
अरे बाप रे.
माझे दोन वर्षाचे पोलग तिथून.
हम्म, चला सगळ्यांना बाय कर, बाय कर आता. गुड नाईट कर.
आता गुड नाईट बोल, मी केक खातोय. बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय बोल, बाय बाय, बाय बाय बोल, बाय बाय. नाही नाही, चला.
मी देणार हा, मम्मा देणार तुला अजून. जास्त नाही खायचं स्वीट.
आले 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 आले.
हॅपी तू.
अरे वा, good night, good night, bye bye, bye bye.
हा tata tata, bye bye, good night.
Tata कर, टाटा कर.
अरे वा, आम्ही नाचतो बघा किती.
हा, चला बाय बाय.
चलो बाय.